तुम्हाला पण पेरूचं जर अशा प्रकारचं रोपटं घरच्या घरी तयार करायचं असेल तर सर्वप्रथम तुम्ही एक पेरूचे असं कापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरची अशी साल अशी चाकूच्या सहाय्याने काढून घ्यायची आहे. ते काढल्याच्या नंतर तुम्ही त्याला असं घासून घ्यायचं आहे. घासून घेतल्यानंतर एक गाजर घ्यायचं आहे. त्या गाजरला असं कट करायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर चाकूच्या सहाय्याने त्याचे दोन तुकडे करून त्याच्या मधातला असा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे चाकूच्या सहाय्याने. नंतर त्याला असं पॅक करून टाकायचं आहे आणि पॅक झाल्याच्या नंतर एक ग्लास घ्यायचा आहे. त्या ग्लासला असं बरोबर व्यवस्थित असं कापून घ्यायचं आहे. ते कापल्याच्या नंतर त्याला असं फिक्स करायचं आहे आणि तो फिक्स झाल्याच्यानंतर त्याला असं टेपच्या साहाय्याने चिपकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण कोकोपीटची माती टाकायची आहे आणि ते माती व्यवस्थित टाकल्याच्या नंतर त्याला एक काळ्या कलरच्या पॉलिथिनने असं बरोबर व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे. 45 दिवसाच्या नंतर तुम्ही बघू शकता त्याला कशा प्रकारच्या मुळ्या वगैरे आलेल्या आहेत आणि बघू शकता तुम्ही हे कशा व्यवस्थित अशा मुळ्या एकदम ओके झालेल्या आहेत. नंतर ते असं चाकूच्या साहाय्याने कापून घ्यायचं आहे आणि नंतर ते व्यवस्थित असं कुंडीमध्ये लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे हे झाड झालेलं आहे.